आला आला. हां.
हो ना, हो ना. मग पकडतील तुम्हाला, शेप हे करतील ना. बरं आहे ना, हातभर मोठा चप्पल आहे पण हा बोलता.
हा पानदिवड नावाचा sap आहे. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुप्ता. आज पुन्हा अनमोलनगर या ठिकाणी श्रद्धा प्रोविजन जवळ सरांनी मला कॉल केला होता, त्या ठिकाणी मी आलेलो आहे. आता जागेवर जाऊन बघूया कुठला sap निघतो ते. तो पण तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
बरं नाही आणा पटकन.
चला ठीक आहे.
ते 6 महिना लांबीन लावत बट्टेस नाही रिकामा काम करत बस.
यो.
हम्म.
sap आपल्याला ॲक्च्युली दिसलेला आहे. sap या जे काही रेलिंग आहे त्याच्या शेजारी कोबा केलेला आहे, त्या ठिकाणी हा sap आपल्याला दिसतोय. जर तुम्ही बघाल तर याच्या खाली हा एक दिवड sap आहे, खाली दिसतो आपल्याला या ठिकाणाहून.
हम्म.
त्याला आपण टच करून आता थोडंसं त्याला काडी वगैरे टोचून आपण त्याला काढू.
हां, येऊ द्या बाहेर. हा बघा.
चप्पल आहे बाई.
इथे इथे झाडाजवळ. इकडे इकडे. हां, दिसला. हां, घ्या. हां.
माझ्या गेट बीट मा घुसून जाईल म्हणे.
तो विषारी असतो का?
नाही, बिनविषारी हा.
ते द्या माझ्याकडे. हम्म.
एक बाई आहे ना, आता खेळत होता म्हणे बाहेर, एक बाई पडून गेला तर दुसऱ्या गेली म्हणे.
चलो सोडू त्याला पलीकडे,
नाही, थांबा. हां, सोडा थोडा थोडा.
सोडू पलीकडे.
हां, सोडा.
गाडी हा पाहून घाबरून गेला, पकडला बाई.
हां, सोडा. हां, तिथेच आहे, तिथेच आहे, तिथेच आहे, तिथेच आहे.
तिकडून झालं.
हा नंबर घेतला ना मी.
हं.
इकडून जाऊ
आला आला. हां.
हो ना, हो ना. मग पकडतील तुम्हाला, शेप हे करतील ना. बरं आहे ना, हातभर मोठा चप्पल आहे पण हा बोलता.
हा पानदिवड नावाचा sap आहे.
हा
पानदिवड पाण्यातला हा sap असून हा तापट sap आहे,
बाहेर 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 घ्या, बाहेर घ्या.
फणावर.
पाण्यातला sap आहे हा. हा आता सध्या कसं थंडी जास्ती आहे तर आपल्या शरीरामध्ये ऊब निर्माण करण्यासाठी हा ऊन खाण्यासाठी बाहेर येतो आणि त्यावेळेला नजरेत पडतो हा.
पिवळ्या मारत
हा चेकर्ड स्किलबॅक पानदिवड नावाचा बिनविषारी sap आहे.
अच्छा.
हा अंडी देणाऱ्या सापांमधला एक sap आहे. याचं प्रमुख खाद्य आहे छोटे मासे, बेडूक खाऊन आपली उपजीविका भागवतो. याचा चावा खतरनाक असतो एकदम. चावल्यानंतर म्हणजे बिनविषारी जरी असला पण चावा एकदम काय हरकत नाही.
चावा राहतो त्याचा. इथं ते पहिल्या नंबर 2 नंबरचं इथं ते गट्टू लावले आणि तिथून खालून ते
पिशवी बी दिली तरी.
ती पिशवी दे ना ग, ती गोंड.
फळी नाही ना.
नाही नाही.
साईडला लावा नाहीला. घ्या इकडे भिंतीजवळ.
व्हिडिओ पाहून व्हिडिओ
हम्म. लावायला. लावा इथं. हम्म.
व्हिडिओ करताय. कसं फोन बी काम आणि कसा योगायोग म्हणावा असं होऊन गेला आज. बरणीमध्ये सुद्धा घुसत नाही पटकन.
जवळून घ्या. अहो, तुमच्या अंगणात खेळत होता तो. हा, ती बाई बघून जो पडली तर गुडघे बिडघे फुटून गेले त्यांचे नुसते.
हम्म, हम्म. थांबा थांबा.
प्रांजल कुठे? नाही, सॉरी हा, मला वाव.
हां.
हा, घातला बाई बरणे.
मित्रांनो, अनमोल नगर या ठिकाणाहून आपण हा दिवड नावाचा sap पकडला आहे. याला इंग्रजीमध्ये चेकर्ड स्किलबॅक म्हणतात. याची साधारण लांबी 3.5 ते 4 फुटापर्यंत आढळते आपल्याला. हा अंडी देणारा सापांमधला एक sap आहे. हा बिनविषारी असतो. धन्यवाद.
इकडून.
पण थोड्या वेळापूर्वी जो दिवड sap पकडला होता तो आता पुन्हा निसर्गात सोडत आहोत. आता तुम्ही पाहाल त्याला सोडताना. या पुढे या.